धनाजी शंकर सोमवंशी, राहणार धनेगाव. हां,
काय सांगायचं तुम्हाला मुलाचं काय?
मुलाचं काय झालंय, मी मी होतो पुण्याला कामाला आणि हे चार त्याचे दोस्त येऊन बोलून घेऊन नेऊन दोस्तांनी तिचा घात केलेला आहे.
हं. नाही ते म्हशी चारायला गेलता असं काय तर म्हणले.
नाही नाही म्हस नाही नाही म्हशी चारायला बिरायला गेलेला नाही. म्हैस त्याची आई घेऊन गेलती, त्याच्यासोबत काहीच नव्हतं.
हं.
त्याला घरी येऊन बोलून नेल्यात.
नदीजवळच होते का आई कामाला?
नाही नाही ना, आई लांब होती कामाला.
हां. अच्छा.
हां,
ते बारावीची परीक्षा चालू होत्या मग त्याच्या?
चालू होती बारावीची परीक्षा. त्यांनी आतापर्यंत दिला पेपर दिला होता काल. नाही, कालचा गेला त्याचा पेपर, नाही दिला कालचा.
हं. ते व्हिडिओमध्ये दिसायचे ते मुलं आणि मुलगा ते गेलेले दिसलाले.
हा, ते व्हिडिओमध्ये गेलेले त्याच मुलांनी नेल्यात त्याला.
मग ते त्याला पोहायला येत होतं का मुलाला?
नाही, पोहायला येत नव्हतं.
मग पोहणी खेळायलाच गेलते का?
ते कशाला गेलते की पुढचं आपणाला काय, मी मी तर नव्हतो आणि माझं बा बारकं लेकरू घरी होतं आणि आई कामाला गेलती आणि घरी दुसरं ह्याच्या व्यतिरिक्त कोणी नाही.
हां. बरं.
तर पुढे गेले का केले हे नंतर आल्यानंतर मला हे व्हिडिओ सापडले.
तुम्हाला ते पोहणी खेळायला गेल्यासारखं तिथं काही वाटते का, काही दिसले का काही?
तिथं काही नाही दिसलं मला, फक्त त्याचे कपडे दिसले. संध्याकाळी बघून वापस आलो आणि दुसऱ्या दिवशी जे गेलो तिथला एक शर्ट आणि ह्याचा टावेल गायब आहे.
हं. हं. हां. ह्यांना टावेल घेऊन गेलता?
हां,
मग पोहणीसाठी म्हणून गेलता का कसं आहे ते आता टावेल घेऊन गेले म्हणलं?
ते आता मला याचं पुढचं माहीत नाही मला.
हां, शर्ट एक आणि एक टावेल.
एक ह्याचा टावेल तिथून गायब आहे.
हां. अच्छा.
आणि ते पहिल्या दिवशी काय झालं, सापडलीत म्हणून अग्निशामक दल वापस गेली.
हं.
दुसऱ्या दिवशी अकरा वाजता मग बॉडी बाहेर काढली आणि त्या बॉडीच्या पहिल्याच दिवशी रात्री पत्रकारने अशी बातमी टाकली.
हं. अच्छा. आणि हे तिथं जे कपडे होते म्हणलात एकटे, दुसरे कपडे व्यतिरिक्त काही सापडले का?
हां, दुसरे नाही, दुसरे काही
ह्याचे हे तुमच्या मुलाचे सगळे कपडे हे ते सगळं सापडले?
ते जे सापडले सगळे, त्याचे कपडे चप्पल सगळे सापडलं, फक्त त्यानं नेलेला टावेल तेवढा नाही.
हां. हं. हां, आणि एक दुसरा शर्ट होता?
दुसरा एक शर्ट संध्याकाळी होता, सकाळी नाही.
अच्छा.
हां,
आणि दुसरं आता तुम्हाला म्हणायचं काय आता ते घात झाला आहे का?
मला घात झालाय, घात झालाय मला त्याची न्याय व्हावे मला.
हां.
मी पोलीस कंप्लेंटही केलेली आहे, हे पोलीस कंप्लेंट केलेली आहे आज.
ठीक आहे.
हे कधी कंप्लेंट दिलात तुम्ही?
मी त्या दिवशीच दिलो कंप्लेंट, सव्वीस तारखे दिवशी दिलो.
अं, ज्या दिवशी बॉडी सापडली त्या दिवशी.
ब हां बॉडी सापडली त्या दिवशी दिलो.
हं.
मी अर्ज दिल्यानंतर मी परत अं, दवाखान्यात जाऊन बघितलो.
हं.
मी हातानं सांग असं झाकून झाकून बघितलं तर हे इथं माझ्या इथं बोटं चालल्यात, ह्याला तिथं याला एवढा मार आहे असा त्याचा, हे मारून मध्ये टाकलेला आहे त्याला.
हं. काही दुश्मनी, काही कोणासोबत काही भांडणं, मुलाचं काही भांडणं, इतर काही अ, दुसरं प्रकरण मुलीचं असं तसं काही?
काय काय नाही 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 काय काय दुसरं काय नाही.
तुम्ही पुण्याला असता कामाला?
हा, मी पुण्याला राहतो कामाला.
अ, पोलीस प्रशासनाचं का म्हणणं आहे?
पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की ते माझा अर्ज फेटाळून लावत होते, घेत नव्हते.
हां.
न घेतल्यामुळं मी ते पी एफच्यावर सही करत नाही म्हणलो. मला मला माझा अर्ज जर घेतला तरच मी सही करतो, नाही तर करणार नाही. मग मी हट्ट धरून बसल्यानंतर माझी कंप्लेंट घेतल्यानंतर मी सही केली.
मग आता तुमची तक्रार घेतलेली आहे पोलीस प्रशासन.
हा, पोलीस स्टेशनला तक्रार घेतलेली आहे. मला कायद्यानं योग्य न्याय मिळावा.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.